Dnyanoday competitive forum सर्वांचं स्वागत आहे. आपण स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले विज्ञान या विषयाचे सर्व महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. तर या आधीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तेथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. 35 नंबरचा प्रश्न आहे, पूर्ण मुखात एकूण टिंबटिंब पटाशीचे दात असतात. पूर्ण मुखात एकूण टिंबटिंब पटाशीचे दात असतात. तर याचा पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे 8. पूर्ण मुखात एकूण 8 पटाशीचे दात असतात. 36 नंबरचा प्रश्न पाहूया. पूर्ण मुखात एकूण टिंबटिंब सुळे दात असतात. पूर्ण मुखात एकूण टिंबटिंब सुळे दात असतात. तर पूर्ण मुखात एकूण 4 सुळे दात असतात. पर्याय क्रमांक 2 योग्य आहे. 37 नंबरचा प्रश्न पाहूया. पूर्ण मुखात एकूण टिंबटिंब दाढा असतात. सॉरी, पूर्ण मुखात एकूण टिंबटिंब उपदाढा असतात. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 8 उपदाढा असतात. 38 नंबरचा प्रश्न बघूया. पूर्ण मुखात एकूण टिंबटिंब दाढा असतात. पूर्ण मुखात एकूण टिंबटिंब दाढा असतात. तर याचं पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे, 12 दाढा असतात. पुढील प्रश्न बघूया. 39 नंबरचा प्रश्न आहे, लाळेमध्ये टिंबटिंब नावाचे विकर असते. लाळेमध्ये टिंबटिंब नावाचे विकर असते. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, लाळेमध्ये टायलिन नावाचे विकर असते. 40 नंबरचा प्रश्न बघूया. जठर ग्रंथी या टिंबटिंब विकर स्त्रवतात. जठर ग्रंथी या टिंबटिंब विकर स्त्रवतात. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. तर जठर ग्रंथी या पेप्सिन, हायड्रोक्लोरिक आम्ल व म्युकस हे तिन्ही विकर स्त्रवतात. तर इथं बघूया, पेप्सिन हे जे विकर आहे हे जठरामध्ये जे आपले प्रथिन असतात, प्रथिनांचे रूपांतर हे अमिनो आम्लात करते आणि असं करण्यासाठी त्यासाठी त्याला ॲसिडिक वातावरण लागतं. ते ॲसिडिक वातावरण तयार करण्याचं काम हे हायड्रोलिक आम्ल करतं. परंतु हे ॲसिडिक वातावरण तिथे तयार झाल्याने जठराच्या भिंतीला धोका निर्माण होऊ शकतो. हा धोका कमी करण्यासाठी म्युकस हे आम्ल असतं. त्यामुळे हे तिन्ही प्रकारचे आम्ल किंवा विकर जठरग्रंथी स्त्रवतात. पुढील प्रश्न पाहूया. 41 नंबरचा प्रश्न, मानवी शरीरात टिंबटिंब या ठिकाणी पचनक्रिया होते. तर मानवी शरीरात लघु आंत्र, लघु आंत्र म्हणजे लहान आतडी या ठिकाणी पचनक्रिया होते. पुढील प्रश्न पाहूया. 42 नंबरचा प्रश्न, तृणभक्षकांच्या तुलनेत मांसभक्षकांचे लहान आतडे हे टिंबटिंब असते. तृणभक्षकांच्या तुलनेत मांसभक्षकांचे लहान आतडे हे टिंबटिंब असते. तर मांसभक्षकांचे आतडे हे लहान असते. तृणभक्षक म्हणजे जे प्राणी गवत खातात ते, आणि मांसभक्षक म्हणजे जे प्राणी मांस खातात ते, त्यांचं लहान आतडे हे तृणभक्षकांच्या तुलनेत लहान असते. पुढील प्रश्न पाहूयात. 43 नंबरचा प्रश्न आहे, पित्त हे टिंबटिंब अवयवात तयार होते. आता या प्रश्नाचं उत्तर आपण लॉजिकली सुद्धा देऊ शकतो. पित्त हे मूत्रपिंडात तयार होऊ शकत नाही, लाळ ग्रंथीमध्ये तयार होऊ शकत नाही आणि फुफ्फुसामध्ये तर अजिबात तयार होऊ शकत नाही. तर याचं योग्य उत्तर आहे यकृत, पर्याय क्रमांक 3. पित्त हे यकृत या अवयवात तयार होते. 44 नंबरचा प्रश्न आहे, टिंबटिंब ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. टिंबटिंब ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, यकृत ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. 45 नंबरचा प्रश्न आहे, टिंबटिंबलाच अंतरिक्ष शैवाल म्हणतात. टिंबटिंबलाच अंतरिक्ष शैवाल म्हणतात. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, क्लोरेला. क्लोरेला यालाच अंतरिक्ष शैवाल म्हणतात. पुढील प्रश्न पाहूया. 46 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्राणी हा एकपेशीय नाही? खालीलपैकी कोणता प्राणी हा एकपेशीय नाही? आता यामध्ये पर्याय क्रमांक 4 योग्य आहे, स्पायरोगायरा. स्पायरोगायरा हा बहुपेशीय प्राणी आहे. आणि इतर जे ऑप्शन पाहिले आपण, किण्व, युग्लिना आणि पॅरेमेशियम ही एकपेशीय आहेत. 47 नंबरचा प्रश्न पाहूया. मेंदूचा टिंबटिंब भाग हा अनैच्छिक क्रिया नियंत्रित करतो. मेंदूचा टिंबटिंब भाग हा अनैच्छिक क्रिया नियंत्रित करतो. तर मेंदूचा मध्य मस्तिष्क हा भाग जो आहे तो अनैच्छिक क्रिया नियंत्रित करतो. धन्यवाद मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकेच प्रश्न पाहूया. इतर प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद.